नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता ऑनलाईन फूड मागून आता माहीने सगळं फूड आता खूप जास्त प्रमाणात खाल्लेलं असतं आणि आता माहीला खूप जड झालेलं असतं आणि आता झोपही येऊ लागलेली असते. सीमा आणि नैना आता माहीकडे बघत असतात. तर माही म्हणते की मला खूप झोप येऊ राहिली, मी झोपू का? तर आता नैना म्हणते की हो हो झोप ना. सीमा म्हणते की हो इथेच झोप. तर आता माही ही तिथेच असलेल्या सोफ्यावरती आता उशी घेऊन आता आडवी झोपते. आता माहीकडे बघत नैना आणि सीमा अवाक झालेल्या असतात. नैना म्हणते की सीमा काकू, कुणी बी हिच्याकडे जर बघितलं ना तर हिला रमा समजतील. तर सीमा म्हणते की अगं माझा सुद्धा तोच गोंधळ उडाला होता आणि मी सुद्धा हिला जेव्हा देवळात बघितलं ना, तर नैना म्हणते देवळात? तर सीमा म्हणते हो अगं मी दत्त मंदिरात गेले होते ना दर्शन घ्यायला, तिथे मला पायरीवरती ही दिसली आणि रम माही कशी खाली डोके घालून त्या पायरीवरती बसली होती आणि आपण तिला कसे उठवले हे आता सीमाला आठवून सीमा ते नैनाला सांगते. सीमा म्हणते की त्या दोन मुलांपासून जर मी हिला वाचवले नसते ना तर हिचं काय झालं असतं काय माहिती. सीमा म्हणते की मला तर असं वाटतंय की दत्त महाराजांनी तिला आपल्या मदतीसाठी पाठवलंय. आता माही ही सीमाकडे बघत असते. सीमा म्हणते की बघ ना, पण ही तिचं खरं नाव सांगायला सुद्धा तयार नाहीये आणि खोटंच बोलते कायम. तिच्याकडे बघत आता सीमा म्हणते की मला वाटतं ती गरीब आहे आणि तिला काही जगातलं कळत नाही ग, पण ती असं दाखवते ना मला जगातलं सगळं कळतं म्हणून, असे आता सीमा नैनाला सांगते. सीमा म्हणते की खूप गोड आहे बरं का पण, आणि अगदी साधी मुलगी आहे. इकडे आता रमाही ही झोपलेली असते आणि इकडच्या कुशीवरून तिकडच्या कुशीवरून सरकत असते. माही म्हणते की माझी स्ट्रॉंग कॉफी कधी येईल? सीमा म्हणते येईल येईल, तू अगोदर झोप घे. इकडे आता शशिकांत हा अक्षयजवळ येऊन हाय मोकलून रडत असतो. शशिकांत म्हणतो की बछड्या मला समजतंय तुझ्या मनात काय चाललं असेल. शशिकांत म्हणतो की पण मी बदललोय रे बछड्या आणि आता मला बाप व्हायचंय तुझा. खऱ्या अर्थाने मला बापाचं कर्तव्य आणि जबाबदारी पूर्ण करायची बछड्या, असे शशिकांत आता अक्षयला समजावत असतो आणि तेवढ्यात आई आजी तिथे येते. हात जोडत शशिकांत आई आजीला म्हणतो की अगं आई, या सगळ्या प्रकरणाला मीच जबाबदार आहे, तेव्हा मला माफ कर तू. आई आजी आता शशिकांतला शांत होण्यासाठी सांगते आणि आता शशिकांत स्वतःलाच दोष देत असतो. आई आजी म्हणते की शशी अरे शांत हो. रडत शशिकांत म्हणतो की आई कशी शांत होऊ मी, सांग ना तू. हे सगळं जे काही घडलं ना ते फक्त माझ्यामुळेच घडलं आणि मी कसा शांत होऊ. आणि आता अक्षयच्या खांद्यावर हा ख डोकं ठेवून शशिकांत म्हणतो की आई काही ही राहिलं नाही आता, सगळं काही मी पण सुधारलो होतो, बदललो होतो, पण सगळं काही हिरावून घेतलं आणि मी कसा शांत होऊ.
आई आजी म्हणते की आपण आशा सोडायला नको, अरे शशिकांत, यातूनही काहीतरी मार्ग निघेल. आणि आता इकडे नैनाने ऑनलाईन फूड मागवलेले असते तेव्हा माहीचा पिझ्झा, बर्गर ऑनलाईन सगळं काही आलेलं असतं आणि स्ट्रॉंग कॉफीसुद्धा आलेली असते. टेबलवर बसत आता माही त्या सगळ्या पिझ्झा, बर्गर आणि त्या सगळ्या पदार्थांवरती ताव मारते आणि बोट चाटू चाटू आता माही ते सगळं खात असते. माहीला खूप भूक लागलेली असते. तेवढ्यात नैना आणि सीमा माहीकडे येतात आणि माहीला बघून आता सीमा म्हणते की मला सीमा काकूच म्हण बरं का तू. तेव्हा आता माही म्हणते की नाही, मी तुम्हाला आंटीच म्हणणार. तर सीमा आता अवाक होऊन माहीकडे बघू लागते. त्यानंतर माही ही नैनाकडे बघते आणि म्हणते की व्हॉट्स your name. हसतच नैना म्हणते की मला नैना म्हणतात, पण तू मला ताई दी काहीही म्हण. आणि पिझ्झा बर्गर खात माही म्हणते की आंटी आणि नैना, तुम्हाला जर खायचं असेल तर तुम्ही खाऊ शकता बरं का. तेव्हा आता सीमा त्या सगळ्या भांड्याकडे बघते आणि डिशकडे बघते तर त्या सगळ्या डिशेस एम्प्टी असतात आणि ते कागद बाजूला करत सीमा म्हणते की असू दे, तू खा बरं का. तेव्हा आता माही म्हणते की बरं झालं तुम्ही मला भेटलात, माझी जर मी काही खाल्लं नाही तर खूप चिडचिड होती आणि मला खूप भूक लागते आणि तुम्ही माझ्यासाठी स्ट्रॉंग कॉफीसुद्धा मागवली, चॉकलेटसुद्धा मागवले, तेव्हा माझा स्ट्रेससुद्धा कमी होतोय खूप. आणि सगळं खाल्ल्यानंतर माही आता हात पुसत म्हणते की त्याला चला, thanks for everything आणि आता मी निघू का. तेव्हा आता सीमा ही नैनाला खुणावते. माही जाऊ लागते तेवढ्यात नैना ही माहीला धरते आणि म्हणते कुठं चाललंयस. तर माही म्हणते काय. नैना म्हणते की तुझं घर काय आसपास जवळ आहे का, म्हणजे एवढ्या रा रात्री तू निघालीस. नैना म्हणते की म्हणजे एवढ्या रात्री तू कुठे जाणार. माही म्हणते घर कसलं आलंय घर, पण मी एका ठिकाणी जाऊ शकते पण आता नाही जाऊ शकत तिथे. नैना म्हणते की अगं मग तू इथेच राहा, तुला जेव्हा वाटेल ना मग जा तू तुझ्या घरी. तेव्हा आता माही म्हणते की व्हॉट, म्हणजे मला जेव्हा हवं तेव्हा मी इथून जाऊ शकते. तर नैना म्हणते हो. तर आता माहीला खूप आनंद झालेला असतो. माही म्हणते की ओ what cool, म्हणजे आता मला इथे राहण्यासाठी पे करावं लागेल का. तर आता सीमा ही नैनाकडे बघते आणि नाही असे खुणावते. नैना म्हणते की नाही ग, पे वगैरे काही नाही करायचं, तू राहा इथे. तेव्हा आता माहीला खूप आनंद होतो. माही म्हणते की पे नाही करायचं, ओ व्हेरी व्हेरी thanks असे आता म्हणत माही नैना आणि सीमाचे आभार मानते. आणि आता माही म्हणते की कुठे राहू मी इथे. तर नैना म्हणते की तुला हवं तिथे तू राहा आणि झोप. तर लगेच thanks आणि बाय म्हणत माही आता दुसऱ्या सोफ्यावरती जाते आणि उशी टाकून तिथे झोपू लागते. आणि आता माहीने सगळ्या उशा घेतलेल्या असतात, दोन उशा पायावरती, दोन उशा डोक्यावरती आणि एक पोटावरती असे घेऊन आता माही सोफ्यावर झोपलेली असते. तर सीमा आणि नैना आता माहीकडे बघत आता उभ्या असतात.
त्यानंतर आता नैना आणि सीमा ह्या माहीसमोर येतात तर माही झोपलेली असते. तेव्हा आता नैना म्हणते की एक नंबर पात्र आहे ही. सीमा म्हणते की हो, आणि हेच एक नंबरचं पात्र अक्षयला वाचवू शकतं. नैना म्हणते की म्हणजे? तर सीमा म्हणते की अगं नैना, तुला कदाचित माहीत नसेल. सीमा म्हणते की अगं अक्षयची परिस्थिती खूप वाईट आहे नैना, आणि आता डॉक्टरांनी सुद्धा आम्हाला सांगितलंय जर अक्षयला कोणी वाचू शकले शकल तर ती फक्त रमा आहे. सीमा म्हणते की आणि रमाचा काहीच पत्त्या नाहीये. सगळे म्हणतात की रमा एवढ्या उंचावरून पडली तर कदाचित ती या जगातही नसेल. ते ऐकून आता नैनाला मोठा धक्का बसलेला असतो. सीमा म्हणते की मला बोलताना सुद्धा भीती वाटते, पण मी सगळ्या जगाला सांगते की आणि मनालाही समजावते की माझी सून मी गमावून बसले. सीमा म्हणते की तेव्हा आता उरला माझा अक्षय, तेव्हा माझा मुलगा, माझा काळजाचा तुकडा, तो आता मला नाही गमवायचा. सीमा म्हणते की नैना, यासाठी मला तुझी मदत लागणार आहे आणि तू करशील ना? तर नैना म्हणते की काकू, मी तुमची काय मदत करू? तेव्हा आता माहीकडे बघत सीमा म्हणते की ही जे माकडासारखी दिसती ना, हिला तुला माणूस बनवायचंय. तर नैना म्हणते की हिला? तर सीमा म्हणते हो. सीमा म्हणते की हो, इकाच हिला आता रमा बनवायचंय. तर नैना म्हणते काय? तर सीमा म्हणते हो. इकडे आता हॉलमध्ये आनंद हा कॉफी पित असतो, तर तेवढ्या जान्हवी ही पळत पळत तिथे येते आणि म्हणते की बेबी बेबी मी बघितलंय. आनंद म्हणतो की अगं जानू, काय करतेस तू असं? काय बघितलं? भूत बघितलं का तू? तर जान्हवी म्हणते की अरे नाही बेबी, मी आईंना बघितलंय. तर आता लगेचच आनंद म्हणतो की त्यात काय झालं जानू, असं का बोलतेस तू? कॉमन गोष्ट आहे ती. आनंद म्हणतो की आईला तर तू रोजच बघते, यात नवीन काय आहे? जान्हवी म्हणते की अरे म्हणजे आई आल्या, उतरल्या आणि पुन्हा रिक्षात बसल्या आणि पुन्हा गेल्या. आनंद म्हणतो की म्हणजे काय बोलते जानू तू? आनंद म्हणतो की जानू तू काय बोलते ना ते मला काही कळत नाही. तेव्हा आता जान्हवी म्हणते की अरे म्हणजे आई आल्या होत्या, रिक्षातून उतरल्या पण पुन्हा त्याच रिक्षात म्हणून बसून लगेच पाठीमागे निघून गेल्या. जान्हवी म्हणते की आणि त्यांच्याबरोबर कोणीतरी होतं बरं का. आनंद म्हणतो कोण? जान्हवी म्हणते की तेच तर कळत नाहीये ना. जान्हवी म्हणते की बेबी मला तर काहीच कळत नाहीये. आनंद म्हणतो की जास्त मोठ्याने बोलू नको जानू, नाही तर आई घरात नाहीये ना याचा संशय येईल बाबांना, आत्ताच ते कुठून तरी घरात आलेत. जान्हवी म्हणते की हा यू आर राईट, पण बेबी बाबा तर म्हणालेत ना ते आता बदललेत म्हणून. तर आनंद म्हणतो की अगं जानू, तू शशिकांत मुकादमाला ओळखते ना, कसला माणूस आहे तो तुला माहिती आहे ना. आनंद म्हणतो की सिच्युएशननुसार बदलायला या माणसाला काहीच वाटत नाही, तुला माहिती आहे ना. आणि ते जरी बदलला म्हणला असला ना तरी आई घरात नाही आणि कुठेतरी बाहेर गेली हे जर त्यांना कळलं ना तर तो माणूस काय करील ना सांगता येत नाही. जान्हवी म्हणते की बेबी अगदी बरोबर बोललायस.
परत विचार करत आता जान्हवी म्हणते की पण बेबी, आई परत कुठे गेल्या असतील? तेव्हा आता तेवढ्यात शशिकांत तिथे येतो आणि शी जान्हवीकडे बघत म्हणतो की जान्हवी, सीमा कुठे बाहेर गेली का? तेव्हा आता आनंद आणि जान्हवी हे शशिकांतकडे बघतात आणि घाबरलेले असतात. तेव्हा शशिकांत म्हणतो की काय झालं? तर दोघेही आता शशिकांतकडे बघू लागतात. इकडे आता माही ही उठून तिची शिगार पॉकेटमधून बाहेर काढते. मागे माहीने आता शिगारसुद्धा मागवलेली असते आणि तेवढ्यात पाठीमागून नैना तिथे येते आणि माहीला बघते आणि पटकन नैना ही माहीकडे येत मोठ्याने ओरडत म्हणते की तू सिगरेट ओढतेस? तेव्हा आता माही म्हणते की नाही ग, तू असं मला म्हणू नकोस तू सिगरेट ओढतेस म्हणून. तू असं सुद्धा म्हणू शकतेस की तू स्मोक करतेस का, ते मला चालेल बरं का. माही म्हणते की आणि हो करते मी स्मोकिंग, कारण मला स्ट्रेस येतो एक आणि स्मोकिंग केल्याने तो जातो सुद्धा. नैना म्हणते की रमा तर सिगरेट ओढत नव्हती. तेव्हा आता माही म्हणते की कोण आहे ही रमा? रमा नुसतं रमा रमा लावलंय. नैना म्हणते की ती रमा सोड, पण सिगरेट ओढणं चांगलं नसतं. नैना म्हणते की तू अजून लहान आहेस ना. तेव्हा आता माही म्हणते की नाही, हे पिल्याने मी अगदी हॅप्पी होते आणि आता या सगळ्या गोष्टींची मला सवय झाली बरं का. स्ट्रेसमध्ये जर मी आले ना तर सिगरेट, आनंद झाला तर सिगरेट, सगळ्यांसाठी मी स्मोक करते आणि सिगरेट पिते. माही म्हणते की सिगरेट ही माझं आता बेस्ट फ्रेंड झाला आहे. तेव्हा नैना म्हणते की मला एक सांग ना, अशी सिगरेट पिऊन तुला काय मिळतं? तेव्हा आता माही म्हणते की माझा स्ट्रेस जातो, मी आनंदी होते, माझं टेन्शन जातं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला प्लेजर मिळतं. तर नैना ही आता माहीकडे बघते. तेव्हा माही म्हणते की हे बघ, मी तुला समजून सांगते, कदाचित तुला ह्या गोष्टी कळणार नाही. आपण काही गोष्टी नाही करू शकत कारण आपण मुली आहोत. माही म्हणते की आपण बॉईजना असा धक्का मारून तर नाही जाऊ शकत ना, याचा आनंद कुणाला मिळतो? बॉईजना. माही म्हणते की आपण बॉईजसारखं चार पाच मुली नाही फिरू शकत ना, ते आपण जर तसं केलं तर आपण कोण होतो? बॅड गर्ल होतो आणि हे आपल्याला आवडतं का? नाही ना, म्हणून मी स्मोक करते असे माही नैनाला सांगते. तेव्हा आता नैना म्हणते की या सगळ्यांचा इथे काय कनेक्शन? माही म्हणते की ब्रो, तर नैना म्हणते ब्रो. माही म्हणते की नाही अगं नैना, याचं खूप मोठं कनेक्शन आहे, मी तुला एक्सप्लेन करते. माही म्हणते की अगं नैना, काही गोष्टी आपण मुलांसारख्या नाही करू शकत, पण ॲज अ गर्ल आपण तर सगळ्या गोष्टी गुपचूप करू शकतो ना, कारण आपण सुद्धा इंडिपेंडंट आहोत. माही म्हणते की इवन आपण जर स्मोक केलं तर आपण त्यांच्या बरोबरीचे आहोत असं आपल्याला वाटतं. त्यानंतर आता नैनाचा सुद्धा नाविलाज झालेला असतो आणि वैतागून नैना म्हणते की ये बाय माझी, तुला फुकायचं असलं तर फूक, पण ते इथे नाही, बाहेर जाऊन, कारण इथे खूप वास होत येतोय आणि मला खूप त्रास होतो. नैना म्हणते की मी तुला पुन्हा सांगते, याने तुझंच खूप नुकसान होतं. रमा म्हणते की ए तू मला शिकू नकोस. माही म्हणते की I am a scholar girl, Okay, I am fine. Mahi म्हणते की बरं नैना, तुला वाटते ना इथे मी सिगार फुकायला नको, तर मी बाहेर जाऊन फुकते, ओके का आता? आणि आता हात जोडतच नैना म्हणते की गो बाय गो आणि जा तिकडेच फूक. आणि लगेच आता माही सिगरेट घेऊन बाहेर जाते तर नैनाला राग येतो आणि नैना म्हणते की कळल्या बाई यांच्या रीतीभाती, आग लागू यांच्या रीतीला. आणि आता इकडे दुसऱ्या दिवशी सकाळ होताच आता रमा ही अक्षयच्या बेडरूममध्ये येते आणि आता आंघोळ वगैरे करून रमाने सगळा धूप दरवळत आता रमा ही तो धुपाचा धूर घेऊन बेडरूममध्ये येऊन सगळ्या बेडरूममध्ये धूर करते. तेवढ्यात आता कामावर निघण्याची तयारी करून बॅग घेऊन आता अक्षय तिथे येतो. तर आता अक्षयला त्रास होऊ लागतो. तर रमा बाहेरच ते धूप घेऊन पळत जाते आणि म्हणते सॉरी सॉरी. तर आता खोकतच अक्षय म्हणतो की रमा हे काय करून ठेवलंयस तू? धूप बाहेर ठेवून आता रमा ही आतमध्ये येते आणि म्हणते की अहो तुम्ही तर ऑफिसला गेला होतात ना. तेव्हा आता तो धूर बघून अक्षय म्हणतो की हे रमा तू काय केलंय सगळं? रमा म्हणते की अहो सकाळची वेळ आहे ना, तेव्हा पूजा झाल्यानंतर मी सगळीकडे धूप तर लावतेच, पण तुम्ही ऑफिसला गेला होतात ना, तुम्ही अगोदरच ऑफिसला जाता ना, म्हणून तुम्हाला कदाचित हे माहिती नाहीये, पण तुम्ही आज पुन्हा असे अचानक पाठीमागे आलात. रमा म्हणते की असे तुम्ही एकदम टपकलात. तर अक्षय रमाकडे बघतो आणि म्हणतो की टपकलात? अगं ऑफिसचे सगळे कामं सोडून नवरा बायकोला भेटायला आला आणि इथे येऊन बघतो आणि तू काय म्हणते तर टपकला. खोकतच अक्षय तोंडाला हात लावतो आणि म्हणतो की कशी बायको आहे तू. तेव्हा आता रमा म्हणते की का बरं एवढं महत्त्वाचं काम म्हणजे ऑफिसचं काम सोडून घरी बायकोला भेटायला आलेत, काय आहे एवढं महत्त्वाचं काम? तर आता रमाला जवळ घेत अक्षय म्हणतो की मला कळलं घरी कोणी नाही म्हणून आलो मी बायकोला भेटायला. आणि अक्षय रमाला जवळ ओढतो. हसतच रमा म्हणते की कोणी सांगितलं तुम्हाला घरी कोणी नाहीये म्हणून? आणि तेवढ्यात बाहेर मुलांचा आवाज येतो. तर रमा म्हणते की पार्थ आणि ताराचे फ्रेंड्स आलेत. आणि लगेच चिडून अक्षय म्हणतो की म्हणजे माझ्या प्लानची माती झाली. तर हसत लाजून रमा ही पळतच बाहेर जाते. आणि आता इकडे कॉटवर एकटा बसलेल्या अक्षयला सगळं ते आठवत असतं. अक्षय आता रमाच्या त्या जुन्या आठवणी काढून आता विचारात मग्न असतो. आणि रमाच्या त्या जुन्या प्रेमाच्या आठवणी काढून अक्षयच्या डोळ्यात पाणी येऊन अक्षय पुन्हा आता रडू लागतो. अक्षयने आता तोंडाला हात लावलेला असतो आणि अक्षय आता रडत असतो. आणि रमा कसे दररोज सकाळी आपल्या घरामध्ये धूप दरवळून आता सगळीकडे धूर करायची, तसाच धूर आता अक्षयने केलेला असतो. आणि अक्षय त्याच्या बेडरूममध्ये येतो आणि तसाच तो धूर आता बेडरूममध्ये आता अक्षय पसरवतो आणि अक्षयला आता त्रास होऊ लागतो आणि अक्षय खूप खोकू लागतो.
आणि आता अक्षयने तो धूप तिथेच ठेवलेला असतो. सगळ्या रूममध्ये धुपाचा धूर पसरलेला असतो आणि अक्षयला त्रास होऊन अक्षय तिथेच आता खूप खोकत असतो. अक्षयला धाप लागत असते. इकडे आता शशिकांत, रमाकांत आणि आनंद, जान्हवी सगळेजण तिथे असतात. आब्याही तिथेच उभा असतो. तेव्हा आता सीमा बराच वेळ झालाय बाहेर गेली, एवढी रात्र झाली तरीही अजून ती आली नाही. यामुळे सगळेजण चिंता करत उभे असतात. शशिकांत म्हणतो की सीमा एवढ्या रात्रीपर्यंत बाहेर गेली आणि मला सांगितलं सुद्धा नाही. तेव्हा आता आनंद म्हणतो की त्याचं काय आहे ना बाबा, अहो आईचं काहीतरी महत्त्वाचं काम असणार म्हणूनच ती एवढ्या रात्रीपर्यंत बाहेर आहे. आनंद म्हणतो की म्हणूनच आई एवढ्या रात्रीपर्यंत बाहेर आहे, पण बाबा टेन्शन घ्यायची गरज नाही बरं का, आईसोबत तिची मैत्रीणसुद्धा आहे. आनंद म्हणतो की येईल ती इतक्यात, नका तुम्ही एवढी काळजी करू. जान्हवी म्हणते बरोबर आहे. तेव्हा आता विचार करत आई आजी म्हणते की अरे आनंद, पण सीमाची कोण मैत्रीण आहे? आई आजी म्हणते की म्हणजे तिने बोलवलं होतं का तिच्या मैत्रिणीला, नाही फोन वगैरे केला होता का? आनंद म्हणतो की आजी फोन वगैरे नव्हता केला, पण मगाशी आज आई रिक्षातून उतरली, घराच्या बाहेर रिक्षातून उतरली आणि पुन्हा लगेच त्या रिक्षातून परत निघून गेली. आनंद म्हणतो की ॲक्च्युली आई घरी आलीच नाही. तर शशिकांत म्हणतो की का? आनंद म्हणतो की का म्हणजे मला नाही माहीत बाबा. आनंद म्हणतो की मी नाही बघितलं, ॲक्च्युली जानूने बघितलं होतं बोट करत. आनंद जान्हवीला म्हणतो की जानू बरोबर ना? जान्हवी म्हणते की हो मी बघितलं, आई आल्या होत्या आणि लगेचच गेल्या. आई आजी म्हणते की सीमाला पण घरात आल्यानंतर सारखी रमाची आठवण येत असणार. तर जान्हवी म्हणते बरोबर आहे आई. आई आजी म्हणते की म्हणूनच ती घरी आली नाही आणि पुन्हा गेली असेल. आणि तेवढ्यात आता मधुमती खाली येते आणि त्या सगळ्यांकडे बघत म्हणते का रे पोरांनो अजून झोपले नाही का? आनंद म्हणतो की झोपायला चाललो होतो आजी. तेवढ्यात मधुमती सोफ्यावरती बसते. तर शशिकांत म्हणतो की आजी अजून सीमा घरी आली नाही. तेव्हा आता मधुमती म्हणते की बघितलं का, रान मोकळं सोडलं ना तर असं होतं, आणि एवढी रात्र झाली अजून घरातील बायका बाहेरच. मधुमती म्हणते की द्या ना अजून घरातील बायकांना द्या मोकळीक. तर तेवढ्या दरवाजात सीमा तिथे येते. सीमाला बघताच पटकन आता जान्हवी सीमाला धरते आणि म्हणते की आई कुठे होत्या तुम्ही? सगळेजण आता सीमाकडे बघू लागतात. हळूच आनंद म्हणतो की अगं आई कुठे होतीस तू? मधुमती म्हणते की बघा घरची सून रात्री अकराला रातच्याला घरी येते. आणि आता मधुमती ही शशिकांतकडे बघते आणि म्हणते की शशी तुला काहीच वाटत नाही का? तेव्हा शशिकांत हा मधुमतीकडे बघतो. इकडे आता बेडरूममध्ये अक्षयने सगळीकडे धूर केलेला असतो आणि अक्षयला त्याचा खूप त्रास होतो होत असतो. अक्षयचे शरीर आता थरथरत असते, अक्षयचे हात आता लटपटत असतात, थरथर कापत असतात आणि आता तो सगळा धूर अक्षय समोर येत. आता अक्षय म्हणतो की रमा कुठे आहेस तू आणि मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत. आणि आता इकडे मधुमतीला खूप राग आलेला असतो आणि रागाने मधुमती ही अक्षयकडे येते. अक्षय तसाच आता रमाचा विचार करत झोपलेला असतो.
ते सगळं बघून आता मधुमतीला राग येऊन मधुमती म्हणते की अक्षय बस झालं, आता उठ. अरे एक बायको गेली तर हजार बायका मिळतील. ते ऐकून रागाने अक्षय आता मधुमतीकडे बघतो. इकडे आता सकाळी सकाळी माही ही उठून जॉगिंगला जाऊन आता रनिंग करत असते आणि पळत असते. तेवढ्यात आता आभ्या काही कामासाठी बाहेर आलेला असतो. तर तेवढ्यात आता माहीचा धक्का आभ्याला लागतो. तर आता आभ्याकडे बघत माही म्हणते की सॉरी सॉरी, आणि आता माही पुन्हा तिच्या बोटाची लेस बांधू लागते. तेवढ्यात आता आभ्या हा पुन्हा माही ही लेस बांधत असताना हळूचच माही शेजारी येतो आणि माहीच्या खांद्यावरती हात ठेवू लागतो. तर आता आभ्याने माहीच्या वेशातल्या रमाला बघितलेलं असतं आणि रमा जिवंत असल्याचे सत्य आभ्यासमोर येऊन सगळ्यात मोठा धमाका उडालेला असतो. तर आता रमा जिवंत आहे हे सत्य आभ्या आता मुकादमांना सांगणार का? तर आता सीमा ही माहीला रमा बनवून घरी कशी आणणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.